आयुष्यात अशी नाती जोडा जी रक्ताची नसली म्हणून काय झालं, पण हक्काची असली पाहिजे. रक्ताच्या नात्यांची उणीव भरून निघाली पाहिजे. एखादी अपेक्षा पूर्ण झाली नाही म्हणून दुःखी राहू नये. आपलीच अपेक्षा चुकीची होती असं समजून अपेक्षा ठेवणं सोडून द्या. परिस्थिती स्वतःलाच बदलावी लागते. कारण मनासारखे दिवस पाहण्यासाठी मनाविरुद्ध घडणारे दिवस सोसावे लागतात. पसंत करणारे भरपूर असतात, चाहतेही भरपूर असतात, तारीफ करणारे पुष्कळ असतात, पण कदर करणारा, आधार देणारा कोणी एखादाच असतो. कोणतेही ध्येय माणसाच्या साहसापुढे मोठं नाही. हरतो तोच जो लढत नाही. आयुष्य जगायला मिळणं हा प्रत्येकाच्या नशिबाचा भाग आहे. मृत्यू येणं हा काळाचा भाग आहे. पण लोकांच्या मनात जिवंत राहणं हा फक्त आपल्या कर्माचा भाग आहे. एकट्या सुईचा स्वभाव टोचणारा असतो, परंतु धागा सोबतीला आला की हा स्वभाव बदलून एक दुसऱ्यांना जोडणारा बनतो. नकारात्मक दृष्टिकोन हा पंक्चर झालेल्या टायरसारखा असतो. त्याला बदलवल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. चूक ही आयुष्याचं एक पान आहे, पण नाती म्हणजे आयुष्याचं पुस्तक आहे. गरज पडली तर चुकीचं पान फाडून टाका, पण एका पानासाठी अख्खं पुस्तक गमावू नका. वेळेची पण एक वेगळीच खासियत आहे. हसणाऱ्याला कधी रडवेल आणि रडणाऱ्याला कधी हसवेल हे सांगता येत नाही. जेव्हा परिस्थिती आपल्याला जीवनाचा अध्याय शिकवते, तेव्हा आपल्याला त्यातील प्रत्येक शब्द आठवणीत राहत असतो. जोपर्यंत बांधिलकी निर्माण होत नाही, तोपर्यंत फक्त आश्वासने व आशा असते. ते पूर्ण करण्यासाठी योजना तयार नसतात. अट्टहासाने जोपासलेला गर्व, दुसऱ्याने भरलेले कान आणि वैर भावनाच माणसाला अनेकदा हरवत असतात. जीवनात कोणतीही गोष्ट गरजेपेक्षा जास्त मिळाली की ती विष बनते. मग ती ताकद असो, गर्व असो, पैसा असो, ज्ञान असो वा भूक असो. अशा माणसाला थांबवणं फार कठीण आहे, ज्याला माहीत आहे की त्याचं ध्येय काय आहे ते. भूतकाळाचा जास्त विचार करू नका, त्याने डोळ्यात पाणी येईल. भविष्याची जास्त काळजी करू नका, त्याने मनात भय उत्पन्न होईल. वर्तमानातील प्रत्येक क्षणाला हसून सामोरे जा, त्याने जीवनात आनंद निर्माण होईल.
आयुष्यात नेहमी जशास तसे वागत चला, कारण आपण नाती टिकवायची म्हणून गप्प बसतो आणि लोक आपल्यावर हुकूमत गाजवून मोकळे होतात. म्हणून आपल्यावर कोणी हुकूमत गाजवेल एवढं पण कोणाला संधी द्यायची नाही. एक चांगला मित्र हा आयुष्याशी नाते जोडणारा, भूतकाळ विसरायला लावणारा, भविष्याचा मार्ग दाखविणारा आणि वेड्या दुनियेत समजूतदारपणा दाखवणारा असतो. फूल कितीही सुंदर असू द्या, कौतुक त्याच्या सुगंधाचे होते. माणूस कितीही मोठा झाला तरी कौतुक त्याच्या गुणांचे, विश्वासाचे होते. चांगल्या हृदयाने खूप नाती बनतात आणि चांगल्या स्वभावाने ही नाती जन्मभर टिकून राहतात. तुमचा काळ चांगला असतो तेव्हा तुमच्या चुकाही हसत हसत स्वीकारल्या जातात, परंतु जेव्हा वाईट काळ येतो तेव्हा तुमचा विनोदही गांभीर्याने घेतला जात असतो. जिच्याकडे लपवण्यासाठी काहीही नाही ती जगातील सर्वात स्वतंत्र व मुक्त व्यक्ती असते. असेच मोटिवेट करणारे पॉझिटिव्ह विचार ऐकत राहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.